आता काय करावं, आता तर झिपरेच म्हणल्या. आता ती योगी झालं, निही म्हणून झालं, काय काय म्हणून झालं, काळ्या तोंडाची म्हणून झालं, आता तर झिपरेच म्हणल्या नेहातायला ती पण मला नाही बरं का, कारण मी झिपरे आता झाली, मी आपलं मागं टांगत असते ना, मग नेहाताई पण मागंच टांगते त्या, पण त्यांना का बरं झिपरे म्हणल्या काय माहिती डेंजरमध्ये. बरं जाऊ द्या, झिपरे एक ठीक होतं, पण ही काय लावलंय की अजून फिरशे म्हणलं की कालच्या व्हिडिओमध्ये माझ्या साईडनं बोलली, परत आज फिरशे माझी ताई माझी ताई करायला लागली, अजून फिरशे एक झाल्या, परत काय तर माझं लिकरू लिकरू म्हणली म्हणून लिकरू आहे का म्हणून म्हण तुझं पन्नास साठ किलो असेल, पन्नास साठ किलोचं लिकरू असतं का? अव लिकरू म्हणल्यावर मनापासनं म्हणावं लागतं व त्याला, मनापासनं हितनं हितनं यावं लागतं की लिकरू आहे असं. जरी मोठा आता एखाद्या आईला त्याचं लिकरू किती जरी मोठं झालं तरी ती लिकरूच असते, तशी एक बहीण पण तशीच लेकरांनी सांभाळू शकते. आणि तुम्ही माझ्या बहिणीसारखंच आहात, त्यामुळे तुम्हाला पण कळलं पाहिजे होतं की लिकरू म्हणल्यावर ताई काय म्हणले त्या. तर तुम्ही माझं वजन काढलं, मला काय आता म्हणली असती जाऊ द्या, पण म्हणू पण नी एवढं माझं ही नाही, मी एवढी लेवल पार करू शकत नाही, त्यामुळं बोलत पण नाही मी की एवढं डेंजर बोलायला लागला तुम्ही. माझं वजन काढावं तुम्ही, वजन या इकडं तुम्हाला करून दाखवते, पन्नास किलोची आहे का साठ किलोची आहे का सत्तर किलोची आहे, या इकडं. काय अहो ताई तुम्हाला जरा कळतंय का नाही? आ ती नेहाताई म्हणते त्याच बटाटेच भरले ते तुमच्या डोसक्यात, हिथं हिथं का नाही बटाटेच भरले ते, दुसरं काय सुद्धा नाही बघा. आज शोध लागलायच बघा त्याचा, कारण तुम्ही एवढं डेंजर डेंजर कहाण्या करायला लागला का नाही. काय तर म्हण नवऱ्यानं मारलं, नवऱ्यानं मारलं न चांगलं धुपटून काढायला पाहिजे होतं, कमीच मारलं म्हणायचं. मग तुम्हीच काय बाय बोलला असाल तुमच्या नवऱ्याला आडवं तिडवं, त्यामुळे नवऱ्यानं मारलं असेल. आम्हाला काय गरज आहे आमच्यामुळं मारायची होय? आणि मग भावाला पण तुमच्या साय आमच्याच साईडनं ओढून घेतले. आम्ही आमच्या साईडनं ओढायची काय सुद्धा गरज नाही, आम्ही आम्ही खंबीर आहोत तुमच्या संग भांडायला, कळलं ना? आमच्या आमच्या विरोधात विरोधात तुमच्या नवऱ्याला घेऊन भांडायची काय आमची गरज नाही. नवऱ्याला कळतंय कोण कसं आहे कोण कसं आहे, तुम्हाला कळे नाही व ती गोष्ट वेगळी झाली आहे, तुम्हाला कळे नाही. आणि नवऱ्याला काय आम्ही फोन करून असं तुमच्या म्हणत नाव की आमच्या साईडनं भांडा, आमच्या साईडनं बोला, ते तुमचं तुमचं आता त्यांना कळतंय की बायको कशी आहे आणि बहीण कशी आहे आणि मिळवणी पण कशी आहे ती, कळलं ना? त्यामुळं ती भांडते तर तुमच्या संग. आणि हाकलूनच दिलं पाहिजे होतं व, हाकलून दिलं नाही का तुम्हीच गेला ना काय माहिती दिलं होतं हाकलून. मग काय तर करायला लागलं होतं तसं.
असं एवढं डेंजर करू नये बाबा. वरून म्हणता आता आईला पण माझ्या विरोधात भडकायला लागला आणि कुठं काय. आमची काय गरज आहे तुमच्या विरोधात भडकवायची? तुम्ही फोन केला नाही म्हणल्यावर आईला वाटणारच की बाबा लेक का फोन करना, लेक का फोन करना. साहजिक गोष्ट आहे. आमची काय भडकवून द्यायची गरज आहे? पडू दे की तसंच. हां, आम्ही काय कुणाला भांडणं बिन्न लावून देत नसतो. सुरुवात तुम्ही केली होती, आम्ही आमची आमची बाजू मांडली, त्यात तुम्हाला वाईट वाटलं, आम्ही काय करावं? अजून वरून म्हणता बड्डेचंच मध्ये घेते ती, बड्डेचं झालं ना झालं ना, काय झालं ना? त्या विषयामुळं तर आज इथवर आले ही भांडण. ती तुम्ही बड्डेचाच इश्यू केला त्यामुळंच आज भांडण इथवर आले, दुसरा काय सुद्धा विषय नाही. आणि काय तर ह्यांना ह्यांनाच धमकी दिली आज तर भैड्या ह्यांना सांगून ठेवा, तुझ्या बायकोला सांगून ठेवा, त्या काळ्या तोंडीला सांग. काय गरज आहे तुमची त्यांना बोलायची, त्यांना सांगायची, समजून ठेवून येऊन? तुम्हाला बोलायचं ना, तुम्हाला काय म्हणायचं ना, आम्हाला डायरेक्ट बोला. आम्हाला बैड्याला मध्ये घ्यायची गरज नाही, नवऱ्याला मध्ये घ्यायची गरज नाही. ती पण तुमच्याच साईड नाही तर शेवटी भाव बहिणीचाच, त्यामुळे तुमच्याच साईड नाही तर त्यामुळे त्यांना काय बोलायची गरज नाही. जी काय बोलायचं ते आमच्या संग बोलायचं, कळलं ना? सांगून ठेवतो तुम्हाला. परत म्हणू नका योगी लेच बोलली, योगी अशीच बोलली. हां, आपल्याला पण येतंय नडायला. आपण काय, तुम्हाला काय वाटलं योगी दिसते तशी नाही, तुम्हीच म्हणला आणि नाहीच योगी जी आहे ते आता दिसायला लागले. ओके, तर बघा घ्या जरा डोक्यात काहीतरी, ती कांदा बटाटे काळा बघलेलं आणि दुसरं टाका काहीतरी चांगलं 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 चुंगलं. दुसऱ्याला उगं नावं ठेवायची आणि स्वतः हाय हीच गत करायची, त्याला काय अर्थ आहे?